आमदार पहाटे पाच वाजता उठून त्या बोगद्यात एक किलोमीटर आत जात होता.
कुठला बोगदा म्हणताय?
शो वाघजायचा बोगदा, किरकसालचा बोगदा.
म्हणजे किरकसालचा? हा हा काम चालू असताना काम चालू असताना हम्म, हम्म, हम्म.
पहाटे पाचला काम चालू होतं, तेव्हा कोण आला नाही.
नाही.
हे उरमुडीच पाणी आणलंय.
बर.
हे आमदार माण तालुक्याचं, माण खटाव तालुक्याचा आमदार जयकुमार गोरे आहेत ना, त्यांची कृपा आहे, त्यांनी पाणी आणलेलं आहे म्हणून हे शेतकरी जीवन झालंय मान खटावचा.
बर, पण काय लोक म्हणते ते की पाणी पावसाचं आहे, ह्याचं आहे, ही काय?
नाही नाही, पावसाचा असेल की मला त्यांचं कसं असतं, ज्याला विरोधकला पावसाचा आहे का ही उरमुडीचा आहे, आम्हाला पाऊसच नाही अजून. पाणी तुम्हाला वर वगळील चला, माळाला चला, धावतो पाणी आहे का दावा. शी बंधारं भरून येतं, तर हे कशासाठी येतं? तर ही वरनं पाणी सोडलेलं आहे. आणि आताच नाही, उन्हाळ्यापासून ही तिसरी वेळ आहे पाणी सोडण्याची आमदाराची.
बर.
माझी ऊस मकाचे शेतकरी आहे ते आम्ही आता शेरडं घेऊन, माझी शेरड आता होत नाही मला, म्हणून ही जी पाणी जी दिसतंय हे आमदारानं सोडलेलं पाणी आहे.
बर.
बरं, आता ज्याच्या हाताला येणार ते आंबट म्हणणारच व, आमदार वाईट काय वाईट. पण ॲक्च्युली ही ज्या लेकराला नऊ महिना नऊ दिवस आईबाप वाढवतो पोटात, आई वाढवते आणि नऊ दिवसानं हाताचा पा पाळणा आणि यात्राच दिवा करते ती, आणि त्याचं लहानाचं मोठं केलं आणि त्यानं आईची ओळख धरायची का बाजूची धरायची हे कळलं पाहिजे. ज्याला आईबाप ओळखत नाही ते त्याला मग आमदार असला एवढं त्यानं जे पाणी आणलंय आज, त्याला जर ओळखत नसले त्या माणसाला आयुष्यात सळलं माराने येणार नाही, हे माझं मत आहे. मग विरोधक असो कुणी असो, मला वाईट कुणाला बोलायचं नाही, पण ज्यानं काम केलंय त्याचं कामच म्हणलं पाहिजे.
भाऊनी अजून इथं किती कामं केलेत काय गावात काय?
गावात कामं नव, गावात नव वस्तीचं विसरा, गाव सोडून द्या, वस्ती गणेश काम आहे.
कुठली वस्ती आहे आपली इथे?
ही आमची बरकडे वस्ती आहे. हा, माझं नाव तानाजी गोविंद बरकडे.
बरकडे वस्ती.
ह्या वस्तीला आमच्या काम तुम्हाला इथं टेकावर जातो, आमच्या चिंध्यापिराला मंडप मोठा दिलेला आहे, मोठा मंडप दिला. त्या टायमिंगला आमचं सा साधं दगडाचं देवळ होतं, पिराचं देवळ होतं. आम्हाला पाऊस पडत नव्हता म्हणून आम्ही सगळ्यांनी भंडारा घालायला सुरुवात केली. ती एक दिवस आमदारांना बोलवलं, म्हणलं तेवढा साहेब आपण आम्हाला काहीतरी ह्याला निवारा द्या. देतो म्हणली, पण मला ह्या बारकं देवळ असल्यामुळे आम्हाला देताना तुम्ही छोटंसं देवळ बांधा, तुम्हाला मंडप देतो. त्यांनी बारा महिन्याच्यात आम्हाला मंडप दिला. बरं, आमच्यातच नाही दिला, कुठलं गाव नाही, तुम्हा तुम्ही माझ्या संघात चला उद्या मी माझ्या पदर गाडीने चार चाकी नेतो तुम्हाला. ह्या मान खटावमधली गावं धावतो, जर तिथं मंडप आणि देवळं नसली तर मी तुम्हाला सांगतो आमदारांनी दिलेली. ही आज पाणी ही किती जाग्यावर तुंबलंय, पाक त्या वाघजायच्या डोंगरापासनं पाणी पाक खाल्ल्या गोंदावल्यापर्यंत ही बांधारा जागोजाग एक अर्ध्या किलोमीटरवर बांधार आहेत.
म्हणजे ही बंधारे भावनीच बांधलेली आहे ती?
हे भावनी बांधलं तर इथं बांधाय कोण आलं नव्हतं.
बर.
आपण दळण दळलं, पीठ घरात आणून ठेवतो, भाकरी कोण करतं व?
<laughs>
बायको करते, लेकरा बाळाला घालते, सगळ्याला घालते. पण शी पहिलं कोणी जरी केलं असलं ते उरमुडीचं किंवा कुठलंही आणायला कोण साधन नव्हतं, करून घालायला जयकुमार होता. आणि ह्या आमदारांनी ज्याचं नाव ज्यानं काम केलंय त्याचं चांगलं. तर आता ही पेपरवाली काही बोंबालती ती त्या आमदाराच्या नावानं त्यानं हे केलं. त्यानं आता मी एका आमच्या जोडीदाराच्या त्या पो पोराच्या फोनवर बघितली क्लिप, मला असा संताप झाला, आला का श शजा आईबापाला सांभाळतोय का, हे दुसऱ्याला काय सांभाळणार आहे?
म्हणजे मग हम्म.
त्या पुजारी त्याला सहा महिना का बारा वर्षांनी साल एकदा आलं, त्याला काय देवाचं माहीत आहे, सटपण आहे ती. दहा का बारा वर्षांनी त्याला साल आलं, त्या पुजाऱ्याला फितवलं असेल, काय सांगितलं असेल टाकेवाडीत.
टाके हा टाकेवाडीचं टाकेवाडीचा हा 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 हा.
आणि तिथं त्या पुजाऱ्याला सांगून ते पुजारी पण बराळायला लागलं, आमदारानं काहीच केलं नाही. अरे तू कुठं राहतोस? तो शिरवळ राहतो कंपनीत, कुठं कामाला आहे ड्रायव्हर दुसऱ्या शिरवळमध्ये.
दुसऱ्या जिल्ह्यात,
आणि तुला मान खटावचं काय माहीत आहे रे?
हम्म.
कशाला बोंबलायचं आमदाराच्या नावानं? तू इथं येऊन राहा ना मान खटावमध्ये. आमदाराचं एकच काम आहे, मान तालुक्यातलं खाली जर गेली आपल्यातली मुलगी बघायला कुणाच्या मुलाला, तर मुलगी देत नव्हती मान खटावला. तर आमदाराचं एकच म्हणणं आहे, न जाता त्याने आपल्याकडे यायला पाहिजे. हे आमदाराचं म्हणणं आहे, दानत पाहिजे, दानत कुणाची नाही. आमदार बरेच आमदार गेले, मला वाईट कुणाला बोलायचं नाही, आमदार ह्याच्या मागे ते गेलं, पण मला पहिल्या इलेक्शनला आमदार उभे राहिले त्या टायमाला माझी बैलं होती, एक लाखाचा जोड होता माझा बैलाला.
बर.
मला आमदाराची मिरवणूक काढायची होती, प्रचार करायचा होता, पण मला तहसीलदार साहेबांनी परवानगी आम्ही दहिवडीला सुद्धा गेलो होतो परवानगी काढायसाठी. मला म्हणलं बैलगाडीत पोस्टर लावून आमदाराची परवानगी काढायची. ते म्हणले परवानगी काढायची नाही, आम्हाला बैला पशुला जमत नाही, तुम्ही वाहनं फिरवा पण पशुला जमत नाही. त्याच्यामुळं माझा तो मूड हाफ झाला आहे. पण आज ताग आहेत, कुठलीही गोष्ट कुणी लहान मुलानं सांगून द्या आमदाराला, तर ते आमदार त्या मुलासंग सुद्धा फिरतात. आप आपण मला सांगा, आपलं काय काम असलं तर आपण कोणी बोलून हाक मारला तर जातोय गाव. तो आमदार पाठ पाच वाजता उठून त्या बोगद्यात एक किलोमीटर आत जात होता.
अच्छा. कुठला बोगदा म्हणताय?
शो वाघजायचा बोगदा, किरकसालचा बोगदा, पहाटे पाचला काम चालू होतं.
म्हणजे किरकसालचा? हा हा काम चालू असताना काम चालू असताना. हम्म, हम्म, हम्म.
तेव्हा कोण आला नाही. पत्रकार आता त्यांच्या नावानं बोंबालतात, तुम्हाला पगार दिलाय तेवढंच काम करा. मला काय म्हणायचं, कुणी पगारापुरतं काम करा, खरं सत्य असेल ते बोलावं.
बर. म्हणजे ते असंच पैसे घेऊनच बोलतात असं म्हणताय तुम्ही.
मग मग सवालच नाही ना.
हम्म.
तुम्हाला नोकरी पाच हजार वाढवलं, तुला तुम्हाला कुठली बढती दिली म्हणजे तुम्ही काय कलेक्टर झाला का? अरे कलेक्टर सुद्धा असं बोलत नाही. तर आजपर्यंत हे आमदार एवढ्या वर्ष निवडून दिलं तर ही कसं दिलं? जनतेनं दिलं का कोणी ओळखीनं दिलं का पेपरवाल्यानं दिलं का कोणी एका मंत्र्यानं दिलं? जनतेनं दिलं. मग ती त्यांनी जर काम केलं असलं म्हणूनच दिलं ना. मग हे पेपरवाल्यांनी काय पण उठवायचं, काय पण बोलायचं, बरळायचं, त्याला काय अकल नसल्यागत करायचं. हा वाईट तुम्ही नेमकी सांग.
तुम्ही पेपरात बघितलं का मोबाईलवर बघितलेलं ते?
मोबाईलवर मला ते आमच्या जोडीदाराचा एक पोरगा होता, त्यानं मला मोबाईलवर जाऊन अण्णा म्हणले इकडे यावं, तुम्ही बोलू नका काय, त्याने ते मोबाईलवर जावलं. आता मला काय कळत नाही, माझं शि शिक्षण तिसरी आहे, मी शेतकरी आहे, मी धनगर समाजाचा माणूस आहे.
बर.
शेरडं मेंढरं माझी बैल बैल होते. मी मुंबईचा कामगार गिरणी कामगार गिरणी बंद पडल्यानंतर मी इथं आलो, इथं थायक झालो. पण आलो त्या टायमाला काय पाणी नव्हतं, पण जसा आलोय असा आज रोज ह्या वाड्याचं पाणी कधी आटलं नाही. उन्हाळ्याचं पाणी नुसतं सांगितलं कोणाला, गावातलं काय चार माणसं आहेत ते आपली घेऊन गेलो तरी ती वरनं पाणी येतं सोडती ती त्यांच्या, म्हणजे आपलं वशिला कोणाचाच नाही तिथं आमदार तुम्ही ठेवता.
हे जेव्हापासून बंधारा झाला, पाणी झालं, तेव्हापासून ही ऊसाची शेती झालेली आहे पुढची.
मग पहिलं काय होतं, तुम्ही साखर फॅक्टरीला जाऊन चौकशी करा, गोंदावल्यातलं क्षेत्र, मानखटावमधलं क्षेत्र, साखर कारखान्याला किती ऊस आला हो, तुम्ही विचार करा, तुम्ही स्वतः विचार करा. ह्या मानमधला गोंदावल्यातला, गोंदावल्यात नाही, ही सगळा माण तालुका, नुसतं गोंदावलं नाही मी सांगत, माण तालुक्यातला ऊस कुठल्या कारखान्यावर किती गेलाय आता आणि पहिला किती होता. पहिला पाऊस काळ पडत होता, कापूस पिकत होता. आता कापसा सोडून द्या, आता फिरून दिवस आले तर कापसाचं. पण आमदारांनी जे काम केलंय ते चांगलंच केलंय, म्हणून ते निवडून येतोय
म्हणजे जनतेच्या, तुमच्यासारख्या गोरगरीब जनतेच्या आशीर्वादामुळेच भाव आलेत निवडून आतापर्यंत.
आशीर्वादानं. भाव आशीर्वादानं आले आणि भाव जनतेचा कधीच जनतेला डवलून जात नाही. तर कुणाचंही काय असून द्या, कधी गेला तर ते भेट देणार
म्हणजे तुम्ही कधी जरी गेला तरी भेट होती भाऊची. हम्म, हम्म. म्हणजे असं नाही की गेले तीन आमदार नाही.
नाही. नाही नाही नाही, ती त्यांना म्हणजे आमदारकीचा गर्व नाही, भाऊसने आमदारकीचा गर्व नाही. फक्त ही बाजूची भूत आहे ती का ना भूत, आपण ते जुन्या माणसं काय म्हणते झुटिंग, ही झुटिंग उभी राहते ती, त्यांना ती बघवत नाही व. ज्यानं सत्य केलंय त्याचं सत्यच मानलं पाहिजे.